नमस्ते मामू.
नमस्ते.
बरं, ते आता तुम्ही इथून मागं RPS कधीच वापरलं नव्हतं.
नव्हतं वापरलं.
ते तुमच्या आपल्या पेस्टनी तुम्हाला रिझल्ट वाटला.
हो.
तर मग आम्ही थोडे RPSवर तुम्हाला अजून जोर दिला जराशी.
हो, दिला.
हां, तर तुम्ही RPS बी नेलं, आता फवारलं बी.
हो ना.
आता 15 दिवस झालं ना आपण.
हो.
बरं, तुम्हाला आता RPS याच्या अगोदर वापरीत नव्हतात.
नाही.
आणि आता वापरलं.
आता अजून एक वेळेस वापरायचं.
नाही नाही, यातून मागं कधी वापरलंच नव्हतं तुम्ही.
नाही, नाही वापरलं.
आणि आता वापरलं, एक पहिलीच फवारणी केली.
हो.
तर आता तुम्हाला जाणवलं काही त्यात का?
जाणवलं म्हणजे तगार चढली, लुसलुसीतपणा आला त्याच्यात आणि काळा धून म्हणजे कापूस पडला तगार.
कलर एकदम छान वाटला.
एकदम कलर चांगला.
तुम्हाला समाधान वाटतं का?
हो.
बरं, काही फरक असं वाटतं, उत्पन्नात फरक पडेल असं वाटतं का का
आता उत्पन्नात ह्याच्यातच फरक पडला त्याच्या, म्हणजे झाडातच, उत्पन्नात वाढल ना.
वाढन ना. बरं, ते औषध महाग म्हणते ते कसं वाटतं, महाग वाटतं का स्वस्त वाटतं?
महाग काय नाही वाटत. महागला काय त्याला आता मी जी समजा तुमची स्कीमवर घेतलं.
हां, स्कीमवर घेतलं.
हा, तर मला कमी भावात पडलं.
हां, स्कीमवर घेतलं.
एक फ्री नाही त्याच्यात.
हां, एक फ्री भेटली आपण. तुम्ही तीन घेतल्या RPS आणि एक तुम्हाला फ्री भेटली.
हा, तीन घेतले, एक फ्री घेतली, मला 1050 पडलं.
एक फ्री. 1050 पडलं. तर आता चांगला म्हणजे कलर व्यवस्थित वाटतोय. आता त्या उसाला फवारला का तुम्ही?
उसाला फवारलं, उसाचा कलर एकदम चांगला झाला.
कलर चांगला झाला.
हा.
म्हणजे उसाला खालून दिलं का नुसतं फवारणी केली?
नाही, फवारणी केली, खालून पुन्हा देणार आहे.
हो. पुन्हा देणार ना. मग तुम्ही समाधानी वाटतात ना?
हो.
तर यांना आपण पहिल्यांदाच दिलेलं RPS, तर चांगल्या पद्धतीने रिझल्ट आला. आज स्वतः सांगायला लागलेत की आम्हाला तू बळच दिलंच बाबा, पण त्याचा मला घेताना जरा वाटत होतं की काय जवळचे लय जवळचे लोक विश्वास ठेवत ना ना.
नाही.
तुझा आमचा दोस्ताना असल्यामुळे तू काही एवढा विश्वास ठेवत नव्हता, पण तुला ते पेस्टचा फरक पडल्यामुळं थोडीशी हां, तर अशा पद्धतीने ह्याला रिझल्ट आला आहे.
मी नेलं ना.
चांगल्या क्वालिटीचं कापसाला फवारलं आहे, ऊसाला फवारले. धन्यवाद आल्याबद्दल.